आज जे आपण कार्यक्रम घेतलेला आहे, तुमचं स्वरूप कसं असणार आहे त्याचं?
मी आज या ठिकाणी येऊन गावामध्ये अण्णाभाऊ साठेंचं अत्यंत चांगलं आणि उंच दर्जाचं जे महाराष्ट्राला भूषण होईल असं स्मारक बांधण्यासाठी जागेची पाहणी करायला आलो. माझ्यासोबत खासदार आहेत, आमदार आहेत, कलेक्टर होते. प्रथमतः या जागेची पूर्ण मोजणी करणं आणि या जागेमध्ये नेमका किती भाग आपल्याला मिळू शकतो किंवा इथलच्या शेतकऱ्याचं हेही म्हणणं आहे की जर तुम्हाला लागत असेल आम्ही जागा देऊ, परंतु आमच्या जागेवर अतिक्रमण नको, ही त्यांची मूळ मागणी होती. आणि आता कलेक्टरांनी ते आदेश दिलेले आहेत, ते मोजणी करतील, एस एल आर वगैरे जे काय ते यंत्रणा आहेत त्या सगळ्या मोजणी करतील, नंतर याचा आराखडा तयार होईल आणि यामध्ये कोणत्याही शेतकऱ्याला त्रास होऊ नये याचा माझा पूर्ण प्रयत्न राहील.
साहेब, आपण त्या क- खात्याचे मंत्री आहात आणि खूप बहुचर्चित हा विषय आहे अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचा. आपण त्या मंत्री आहात, काय भावना आहेत आपल्या आणि आपल्या हो राहिलेले?
निश्चित निश्चित अण्णाभाऊंचं स्मारक चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे आणि ते काम माझ्या खात्यातर्फे होतं आहे आणि मी मंत्री असल्यामुळे त्याचा सर्वात जास्त आनंद मला होतो.
पण त्याची खंत आहे की इतके वर्ष लागली, त्याचे कारण काय नेमकं?
जे झालं ते झालं, परंतु काय पॉझिटिव्ह करता येईल तो प्रयत्न माझा राहील. मला वाटतं अण्णासाहेब अण्णाभाऊ साठेंचं स्मारक उभा करून माझ्या आयुष्यामधलं एक मोठं काम करण्याचं पुण्य मला लाभलं.
आपले परत दौरे कधी असणार आहेत? कारण एकदा मंत्री येऊन गेले की परत येतो का नाही शंका असते, उद्घाटनाला येतो नंतर.
Sanjay shirsat तसं करत नसतो.
हो, आपल्या आपल्या खात्याची काय माहिती आहे, आपले काम तसं उच्च दर्जाचं आहे, पण आपण कितपत लक्ष देऊन हे काम क- किती दिवसात करून करणार
यस, धन्यवाद. तातडीनं तुम्हाला इथं कळेल, जशी मोजणी होईल, प्लॅन माझ्याकडे येईल, त्याला लागणारा जेवढाही पैसा असेल तो तेवढाही माझ्या खात्याकडून मी देईन.
आता?